नमस्कार, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. विदर्भाच्या काही भागांसह उर्वरित राज्याच्या बहुतांश भागात मोसमी पावसाचे आगमन झाले आहे. मराठवाड्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. आज दिनांक 12 जून दक्षिण कोकण, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर विदर्भासह मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजा आणि वादळी वाऱ्यासह इशारा देण्यात आला आहे. जोरदार पावसासह मोसमी वाऱ्याची राज्यात प्रगती सुरू आहे. मंगळवारी तारीख 11 जून रोजी सकाळपासून 24 तासांमध्ये बीड, धाराशिव, जालना, लातूर, बुलढाणा, जळगाव, रायगड या जिल्ह्यात पावसाने अधिक जोर होता. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात काही ठिकाणी अतिवृष्टी झाली. तर उर्वरित राज्यात वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पावसाच्या सरी कोसळत आहे. तर आज कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे आणि कोणत्या तालुक्यात पावसाचा अंदाज आहे हे थोडक्यात माहिती जाणून घेण्यात. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई, धारूर, परळी, वैजनाथ, छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण, धाराशिवमध्ये भूम, कळंब, लोहारा, तुळजापूर, उमरगा, वाशी, जालना, भोकरदन, घनसावंगी, जाफराबाद, परतूर, लातूर, अहमदनगर, हौसा, चाकूर, लातूर, निलंगा या भागात पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अकोला, बुलढाणा, देऊळगाव राजा, लोणारा या ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होईल काही ठिकाणी. धन्यवाद.